Pune महापालिकेच्या सभागृहात एखाद्या विषयावर राडा होणं ही गोष्ट नवीन नाही. मात्र आता सभागृहातल्या दोन नेत्यांमधला वाद चक्क पोलिसांपर्यंत जाऊन पोहोचलाय. काँग्रेसचे गटनेते अरविंद शिंदे आणि भाजपचे सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांनी एकमेकांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय. पाहूया आहे हे प्रकरण.
महापालिकेच्या अतिक्रमण निरीक्षकाला झालेल्या मारहाणीच्या प्रकरणानं सर्वसाधारण सभेत हे असं असाधारण वळण घेतलं. या संदर्भात प्रशासनाकडून खुलासा मागणाऱ्या अरविंद शिंदेना सभागृह नेते भिमालेंच्या संतापाला सामोरं जावं लागलं. दोघांमधला वाद अगदी वैयक्तिक पातळीवर गेला. आपण महापालिकेच्या सभागृहात आहोत की आणखीन कुठं याचा विसर या माननीयांना पडला असंच म्हणता येईल. काँग्रेसचे गटनेते अरविंद शिंदे हे फ्रॉड आहेत, ते पैसे खातात अशा स्वरूपाचे आरोप भिमाले यांनी भर सभेत केले. त्यावर संतापलेल्या शिंदे यांनी आता भिमाले यांच्या विरोधात अब्रू नुकसानीची तक्रार दिली आहे. भिमाले यांनी आपली बदनामी केल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
आमचं म्हणणं आहे की जर आरोप असतील तर एक तर सिद्ध करा आणि तुम्ही बाप दाखवा, नाही तर श्राद्ध घाला. पण ज्या पद्धतीने तुम्ही हमरी तुमरीवर उतरता, तुम्ही त्या दंडेलशाही, आणि पहिली वेळ नाही, ही तिसरी वेळ आहे त्या सभागृहामध्ये. आता कुठेतरी आवरण्याची वेळ आली आहे, म्हणून आता पोलीस कंप्लेंट करून आता मानहानीचा दावा आणि आबरू नुकसानीचा दावा हे दोन्ही दावे आता दाखल करणार आम्ही.
सभागृहातल्या इतर सभासदांनी मध्यस्थी केल्यानंतर भिमाले शांत झाले. अरविंद शिंदे यांनी केलेली तक्रार म्हणजे स्टंटबाजी असल्याचा प्रत्यारोप त्यांनी केला आहे. सभागृहातला विषय बाहेर आणून प्रसिद्धी मिळवण्याचा हा प्रकार असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
सत्ताधारी म्हणून गेले पंधरा वर्ष ते काम करत होते, विरोधात बसायची त्यांना सवय नाही आहे आणि सत्ताधाऱ्याने काम करताना सातत्याने गेल्या वर्षभरातला हा त्यांचा परिणाम आहे. आणि कुठं खोटं जाऊन कुठंतरी तक्रार करणं, सभागृहातल्या विषयावरती आज ताग्यात सभागृहाच्या बाहेर कधी तक्रार होत नाही, पण अरविंद शिंदेंनी प्रसिद्धी मिळण्यासाठी, स्टंट करण्यासाठी, राजकारणासाठी जाऊन मला वाटतं तक्रार देणं.
श्रीनाथ भिमालेंच्या सभागृहातल्या वर्तनाचा राष्ट्रवादी काँग्रेस, मनसेसह इतर संघटनांनी निषेध केलाय. सभागृहाच्या मागणीनुसार दोन्ही नेत्यांची वादग्रस्त वक्तव्य सभेच्या कामकाजातून वगळण्याचे आदेश महापौरांनी दिले आहेत. असं असलं तरी सभागृहाच्या प्रतिमेला गेलेले तडे त्यातून भरून निघणं अशक्य आहे.
पुणेकर नागरिक हे सुज्ञ आणि सुसंस्कृत आहेत असं म्हणतात, त्यामुळे त्याचा अनुभव हा महापालिकेच्या सभागृहात देखील यायला पाहिजे. तसं मात्र इथं घडताना दिसत नाहीये. जनतेच्या प्रश्नांवर भांडण्याऐवजी आमचे प्रतिनिधी हे परस्परांची उणीदुणी काढण्यात आणि त्यासाठी अगदी खालच्या पातळीवर जाऊन वाद घालण्यात धन्यता मानत असल्याचं या ठिकाणी दुर्दैवानं म्हणावं लागेल. नितीन सांडभोरसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, Pune.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.